तमेव चार्चयन् नित्यं भक्त्या पुरुषमव्ययं ध्यायन् स्तुवन् नमस्यांश्च यजमानस्तमेव च. खुणा सांगते. तमेव चार्चयन् नित्यं, नित्यम यला आडवीरेख आणि नीला आडवीरेख, यन नित्यम अनुस्वाराचा म, भक्त्या भला आडवीरेख, पुरुष मव्ययम ष षटकोनातला म वर वचा आघात, म्हणजे म खाली आडवीरेख द्यायची आणि वर व लिहून घ्यायचा, मव्ययम. ध्यायन य खाली आडवीरेख, ध्याय नंतर न अर्धा म्हटला, ध्यायन स्तुवन्न व ला आडवीरेख, मस्यांश्च म ला आडवीरेख आणि सियावर अनुस्वार आहे त्याचा औचा उच्चार, मस्यांश्च यजमानस्तमेव च न ला आडवीरेख. तमेव चार्चयन् नित्यं, तमेव चार्चयन् नित्यं भक्त्या पुरुषमव्ययम्, भक्त्या पुरुषमव्ययम्. तमेव चार्चयन् नित्यं भक्त्या पुरुषमव्ययम्, तमेव चार्चयन् नित्यं भक्त्या पुरुषमव्ययम्. ध्यायन् स्तुवन् नमस्यांश्च, ध्यायन् स्तुवन् नमस्यांश्च यजमानस्तमेव च, यजमानस्तमेव च. ध्यायन् स्तुवन् नमस्यांश्च यजमानस्तमेव च. ध्यायन् स्तुवन् नमस्यांश्च यजमानस्तमेव च. पूर्ण श्लोक. तमेव चार्चयन् नित्यं भक्त्या पुरुषमव्ययं ध्यायन् स्तुवन् नमस्यांश्च यजमानस्तमेव च.
तमेव चार्चयन् नित्यं भक्त्या पुरुषमव्ययं ध्यायन् स्तुवन् नमस्यंश्च यजमानस्तमेव च. आता माझ्या मागून हा श्लोक अजून चार वेळा तुम्ही म्हणा.